महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात आजही पावसाची संततधार सुरू आहे. जोर कमी झाला असला तरी अधूनमधून पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी बरसत आहेत. महाडच्या सावित्री नदीची पाणी पातळी कमी झाल्यानं महाडकरांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मात्र माणगावमधील पाणी अद्याप ओसरलेलं नाही. माणगावात बामणोली रोडवर अजूनही पाणी साचलं असून नागरिकांनी उभी करून ठेवलेली वाहनं पाण्यात बुडाली आहेत. हवामान खात्यानं आज जिल्ह्यासाठी पावसाचा रेड अलर्ट दिल्यानं प्रशासन सतर्क आहे. सर्व यंत्रणांना सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली. आज सलग सहाव्या दिवशी पावसाची संततधार सुरू असली तरी रायगड जिल्ह्यातील स्थिती धोकादायक नाही. नागोठणे, महाड इथलं पुराचं पाणी देखील ओसरलंय. नद्यांच्या पाणी पातळीत देखील कालच्या तुलनेत घट झाली आहे. सावित्री आणि अंबा नद्या इशारा पातळीच्या खालून वाहत आहेत, तर रोहा इथली कुंडलिका नदी इशारा पातळीवरून वाहत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.